नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
पारनेर पोलिसांनी तक्रार एफ आर आय दाखल करून घेतली, परंतु आरोपींवर अद्याप कुठलीही कारवाई नाही. जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांकडे वारंवार भेटून तक्रार व विनंती केली. सुनीता सुभाष गोळे, देसवडे, तालुका पारनेर यांनी आज दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी सुभाष गोळे व ग्रामस्थांनी एस पी साहेबांची भेट घेऊन त्यांना परत निवेदन सादर केले आहे. त्यात उल्लेख करण्यात आला आहे की आमच्या शेतातील इलेक्ट्रॉनिक पोल पडले तेव्हापासून आमच्या विहिरीच्या पंपाची लाईट बंद झाली, म्हणून माझे पती व आमचे नातेवाईक विद्युत वितरण कंपनी पारनेरच्या ऑफिसला गेले होते. त्यानंतर नवीन पोल आले व मंगळवारी पोलचे खड्डे खंदायला लोकही आले होते. आमच्या वस्तीवरील विपुल अर्जुन गोळे याने खड्डे खंदू दिले नाहीत, त्यामुळे लोक निघून गेले. जाताना लोकांनी विपुल गोळे यास तुम्ही आडवे आला तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील असे त्यास बोलले होते. त्याचा राग त्याने डोक्यात धरला होता. आमच्या वरच्या शेतात एक ट्रॅक्टर दिसला म्हणून आम्ही येथे पाहायला गेलो तेव्हा तेथे विपुल गोळे, रावसाहेब गोळे असे दिसले. ते दोघे आमच्यावर धावून येऊन तुम्ही आमच्यावर एम एस ई बीकडून गुन्हे दाखल करणार का असे म्हणून दोघांनी मला व माझ्या पतीस हातातील काट्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. तेव्हा बांधाच्या पलीकडे बसलेले गणेश गोळे, सोपान गोळे, योगेश गोळे, संतोष गोळे, काशीनाथ गोळे, प्रवीण भोर, तुषार गोळे, अर्जुन गोळे, बाबाजी गोळे सर्व राहणार देसवडे, तालुका पारनेर असे आले. त्यातील सोपान गोळेकडे कुऱ्हाड, रावसाहेब गोळेकडे लोखंडी रॉड व विपुल गोळेकडे हॉकीस्टिक होती. त्यातील विपुल गोळे याने माझ्या डोक्यात हॉकीस्टिकने मारण्यास तो धावला असता मी डावा हात वर केला असता हॉकीस्टिकचा जोराचा फटका डाव्या हातावर बसून हाताच्या मनगटाजवळ फ्रॅक्चर होऊन हात मोडला आहे. त्यानंतर माझे पतीस विपुल गोळे यांनी हॉकीस्टिक, रावसाहेब गोळे यांनी लोखंडी रॉडने तर सोपान गोळे याने कुऱ्हाडीच्या दांडक्याने मारहाण केली. माझी मुलगी सावली हीस विपुल गोळे याने छातीत लात मारली व इतर सर्वांनी आम्हाला शिवीगाळ करून या क्षेत्रात आडवे आलात व पोल आमच्या शेतात रोवले तर जीवे मारू असा दम दिला. आरडाओरड झाल्याने माझे दीर विक्रम गोळे व विक्रम टेकडे यांनी येऊन भांडणे सोडवली व त्यांनी प्रथम टाकळी ढोकेश्वर पोलीस चौकी येथे आम्हाला खाजगी गाडीने घेऊन गेले व ग्रामीण रुग्णालय टाकळी ढोकेश्वर येथे प्राथमिक उपचार आम्ही घेतले. मला सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर येथे पुढील उपचारासाठी पाठवले असता तेथून एक्सरे काढला तेव्हा डावा हात मनगटातून मोडून गंभीर जखमी झाल्याचे सांगून मला ॲडमिट केले. पारनेर पोलिसांनी आमची तक्रार घेतली, परंतु वरील लोकांवर अजून अटक करण्याची कुठलीही कारवाई केलेली नाही. या लोकांकडून माझ्या जीवाला तसेच माझ्या घरातल्यांच्याही जीवाला धोका आहे. तरी मेहरबान साहेबांनी आमच्या अर्जाची दखल घेऊन आरोपींवर कडक कारवाई करावी अशी विनंतीही करण्यात आलेली आहे.
मी सुभाष सखाहरी गोळे, राहणार देसवडे, तालुका पारनेर.
जिल्हा अहमदनगर. आमचं दहा सहा पंचवीस रोजी शेतीच्या वादावरून थोडीशी भांडण झालं होतं. भांडाभांडचं रूपांतर मारामारीत झालं आणि मारामारी होण्याचं कारण असं शेतीचा पूर्वीचा वाद आणि एम एस सी बीच्या पोल संदर्भात थोडीशी चर्चा, या संदर्भावरून आमचे त्यांनी मा समोरचे जे आमचे प्रतिवादी त्यांनी आम्हाला प्रचंड प्रमाणात मारलं. मारणाऱ्यांमध्ये विपुल अर्जुन गोळे यांनी हॉकीस्टिकनं मारलं, बाबा रावसाहेब बाबाजी गोळे यांनी लोखंडी रॉडने मारलं, सोपान गजानन गोळे यांनी कुऱ्हाडीच्या दांड्याने मारलं. मग बाकी इतर जे होते त्यांकडं दांडके असे टिकोरे असे बरेचशा साहित्य त्यांच्याकडं किरकोळ लाकडाच्या मापात होतं. त्यामध्ये गणेश कारभारी गोळे, योगेश बाबाजी गोळे, संतोष कारभारी गोळे, काशीनाथ सोपान गोळे, प्रवीण भिकाजी भोर, संतोष तुषार संतोष गोळे आणि अर्जुन गजानन आणि बाबाजी गजानन असे अकरा जणांनी मिळून आम्हा नवरा बायकोला प्रचंड प्रमाणात मारहाण केली आणि आमचा अडीच वर्षाचा मुलगा विपुल अर्जुन गोळे यांनी विहिरीत फेकण्याचा प्रयत्न केला, जो आजही आजारी आहे, दवाखान्यात होता, त्याला घरी सोडले आणि मिसेस पाच दिवस झाले सिव्हिलला ॲडमिट होती, त्यानंतर पुण्याला ॲडमिट केलं. शेवटी पर्यायाने आम्ही प्रायव्हेटमध्ये हाताचं ऑपरेशन करून घेतलेलं आहे आणि आज कोणत्याही प्रकारे प्रशासनाने याची दखल न घेता आज एस पी ऑफिस येथे पोलीस जिल्हा अधीक्षक यांच्याकडं पुन्हा एकदा तक्रार करण्यासाठी आलो आहे का पोलिसांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. आरोपी बिनधास्त मोकाटपणे फिरत आहेत आणि आरोपी हे वाळू तस्कर असल्यामुळे ते पोलिसांना कोणत्याही प्रकारचे भीक घालत नाही असं म्हणायला हरकत नाही. पोलिसांचे त्यांचे लागेबांधे असल्यामुळे ते बिनधास्तपणे मोकाट फिरतात, आमचं कोणी वाकडं करत नाही अशा स्वरूपाची प्रचंड चर्चा चालू आहे. ज्यावेळेस आम्ही जिल्हा अधीक्षक कार्यालयात हजर झालो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी आश्वासन दिलं का बुवा आम्ही पूर्णपणे कारवाई करू, पण आमची एकच मागणी आहे का आरोपींना कठोरात कठोर कारवाई होऊन शिक्षा व्हावी ही आमची माफक अपेक्षा आहे.